Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी. चिखलीतील कुदळवाडी भागात आगीचे सत्र अद्यापही सुरू आहे. आज सकाळी साधारण 10 वाजण्याच्या सुमारास चिखली STP प्लांटजवळ 14 ते 15 भंगार दुकानांना आग लागल्याची घटना घडली. यात काही गोदामे आगीत जळून खाक झाली. ही आग इतकी भीषण होती की हवेत सर्वत्र आगीच्या धुराचे लोट पसरले. यामुळे परिसरात काळोख पसरल्याचे पाहावयास मिळाले. या आगीच्या घटनेनंतर चिखली, मोशी, तळवडे या भागातून 10 ते 12 अग्निशमन बंब दाखल झाले. आग विझवण्याचे शर्यतीचे प्रयत्न सुरू झाले. जिथे आग लागली तेथे भंगार दुकाने व गोदामांची अतिशय गर्दी असून रस्ते देखील अरुंद आहेत. त्यामुळे अग्निशमन दलाला गाड्या पोहोचण्यास अडचणीचे ठरले. तसेच गोदामांमध्ये ऑक्सिजनचे LPGचे सिलेंडर होते. या आगीमध्ये त्यांचे स्फोट झाले. कुदळवाडी भागात वारंवार आग लागल्याच्या घटना घडत असल्याने येथे उपाययोजना करण्याची गरज आहे. भरवस्तीत आग लागल्याने नागरिकांमध्ये देखील भीतीचे वातावरण निर्माण झाले होते.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.